Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत झटपट होणारी अंड्याच्या पोळीचं रेसिपी शेअर करणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी तीन मोठ्या साईजचे अंडे घेतले आहे. विलायती अंडे आहेत हे. एक मोठा आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, कोथिंबीर आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून मी गरम केले आणि त्या गरम तेलामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा परतायला टाकायचा आहे. तर बघा, कांदा परततोय. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि हलकासा याचा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ह्याचा हलकासा कलर चेंज झाला आहे. आता या स्टेजवरती आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. तर तो टोमॅटो याच्यामध्ये आपण ॲड केला आहे. तर याला देखील व्यवस्थित त्यात परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा परतला, कांदा टोमॅटो थोडासा परतला गेले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि याला देखील पुन्हा मिक्स करायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ ॲड करतो आहे. याला देखील व्यवस्थित आता आपण मिक्स करूया. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर यामध्ये लाल तिखट आपल्या चवीप्रमाणे, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची पावडर ॲड करा किंवा इथं ऑप्शनल आहे मसाला किंवा मिरची पावडर. आता आपण धना पावडर ॲड केली आहे आणि अर्धा चमचा हळद. तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, लसूण देखील कट करून टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची किंवा लाल तिखट तुम्ही इथे वापरू शकता. आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो जास्त परतून नाही घ्यायचा आहे. बघा, कांदा आणि टोमॅटोचा कच्चापणाचा स्मेल कमी होईल एवढंच याला आपल्याला तव्यावरती परतून घ्यायचं आहे. तर ओव्हरऑल आपल्याला हे थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे. तर हा परतून झालेला आहे. तर आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. आता आपण एका डिशमध्ये अंडे फोडून घेऊयात. आता याच पद्धतीने सगळे अंडे आपण फोडून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आपले अंडे फोडून झालेले आहेत. तर आता आपण जो आपण तव्यावरती कांदा टोमॅटो परतून घेतला होता तो यामध्ये आपण या अंड्यामध्ये त्याला ॲड करायचा आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे चमच्याने. छान असं फेटून घ्यायचं जेणेकरून कांदा, टोमॅटो आणि अंड असं एकसारखं मिळून येईल तिथपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर ओव्हरऑल छान असं फेटून झालेलं आहे. तर पुन्हा आता आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलं आहे आणि अंड्याचं हे मिश्रण त्यावरती आपण सोडलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हलक्या हाताने आपल्याला थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे त्याला. फार पातळही नाही पसरवायचं आणि फार जाडही नाही पसरवायचं. हलक्या हाताने इथे स्प्रेडिंग करायचं आहे याला. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर ओव्हरऑल आपण छान असं स्प्रेड केलेलं आहे त्याला. आता दोन मिनिट असंच त्याला तव्यावरती ठेवायचं आहे मीडियम फ्लेमवरती. तर तुम्ही इथे बघू शकता पोळीची वरची जी बाजू आहे ती सुकली गेलेली आहे. तर आता आपण याला पलटी करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गोले बाजूनी मी उलातण्याने त्याची साईड मी ओपन करून घेतली आहे आणि त्याला पलटी मारली. तर बघा एक साईड छान अशी शेकली गेलेली आहे. तर दुसरी साईड पण आपण पलटी मारून दोन्ही साईड आपण आलटी पलटी मारून त्याला शेकून घेणार आहोत. तर बघा दोन्ही साईडनी छान अशी अंड्याची पोळी शेकली गेलेली आहे. तर याला आता आपण याच्यावरती कोथिंबीर थोडीशी टाकून याला गार्निश करणार आहोत. तर ओव्हरऑल आपली अंड्याची पोळी तयार झाली आहे. तर दोन्ही साईडने आपण याला कोथिंबीरीने गार्निश करून घेऊन घेऊ घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता तयार आहे आपली झटपट होणारी अंड्याची पोळी. तर फ्रेंड कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.